नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण रवा व अंड्यांची मस्त कुरकुरीत पौष्टिक अशी रेसिपी बनवणार आहोत, जी आपल्या मुलांना खूपच आवडेल. तर त्याआधी अंडी ताजी आहेत की शिळी आहेत हे कसं ओळखायचं ते पाहूया. तर इथे मी एका भांड्यामध्ये थोडं पाणी घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपण अंडी सोडूयात. तर हे पहा, हे अंड तळाला जाऊन बसलेलं आहे. दुसऱ्या पण अंड तसंच झालेलं आहे. आता तिन्हीच्या तिन्ही अंडी तळाला जाऊन बसलेली आहेत, म्हणजे ही अंडी फ्रेश आहेत, म्हणजे अगदीच ताजी नाही आहेत, पण एक दोन दिवसापूर्वीची आहेत. अंडी जर एकदम फ्रेश असतील तर ती पाण्यामध्ये अगदी आडवी असतात, पण जसं हे अंड शिळं व्हायला लागतं तसा टोकाकडचा भाग हा खाली जातो व अंडी अशी उभी व्हायला लागतात. तर अंड जर खूप दिवसांचं असेल पण खराब नसेल, अगदीच तळाला राहत नाहीत पण पाण्याच्या मध्ये तरंगतात, आणि अंडी अगदीच खराब असतील तर मात्र ती अगदी पाण्यावर तरंगतात. तर अशा पद्धतीने आपण अंडी न फोडता चांगली आहेत की खराब, तसेच ताजी आहेत की शिळी आहेत हे ओळखू शकतो. जर अंडी शिळी होत असतील तर ती लवकर करावी लागतील. आता यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूया. मीठ घातल्यामुळं काय होतं, अंडी उकडताना त्यांना तडे जात नाहीत, म्हणजे अंडी उकडताना फुटत नाहीत. आता ही अंडी उकडवण्यासाठी आपण हे भांडं गॅसवर ठेवूयात. तर आता सुरुवातीला गॅस थोडा मोठाच ठेवायचा, म्हणजे पाण्याला पटकन उकळी येते व एकदा पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस थोडासा बारीक करायचा व यावरती झाकण ठेवून एक पाच ते सात मिनटं असंच ठेवून द्यायचं. फक्त पाच ते सात मिनिटांमध्ये ही अंडी उकडली जातात. आता पाच ते सात मिनटं झालेली आहेत, अंडी उकडलेली आहेत, गॅस बंद केलेला आहे. आता यातलं पाणी काढून टाकूयात व अंडी थंड होईपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर एक मोठी प्लेट किंवा छोटं ताट घ्यायचं व यामध्ये आता दोन चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं व यामध्ये छोटा पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक छोटा चमचा आलं लसूण पेस्ट, छोटा अर्धा चमचा जिरा पावडर, तसेच छोटा अर्धा चमचा धना पावडर व चवीपुरते म्हणजे छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं. आता घातलेले सर्व साहित्य चमच्याने किंवा हाताने चांगलं मिक्स करायचं. यानंतर एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं व हे पाणी यामध्ये थोडं थोडं ओतून मिक्स करून घ्यायचं. तर सर्व पाणी एकदम ओतायचं नाही, नाहीतर हे मिश्रण पातळ होऊ शकतं, त्यामुळे थोडं थोडं पाणी ओतूनच चांगलं यामध्ये मिक्स करायचं. तर आता इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर थोडंसं घट्टच बनवलेलं आहे किंवा हवं तर थोडंसं पातळ म्हणजे सरसरीत असं मिश्रण आपण हे बनवू शकतो. आता यानंतर एका प्लेटमध्ये ही उकडून ठेवलेली अंडी घेऊयात. आता ही कवचासहित अंडी आहेत, तर बघू शकता यावरती अजिबात क्रॅक म्हणजे तडा गेलेला नाही. आता यावरचं कवच कसं प-, काढायचं तर हे पाहूया. थोडंसं असं हलकं मारायचं व अगदी हलकं प्रेस करत हातावरती गोल गोल फिरवून घ्यायचं.
तर बघू शकताय कवचाला पूर्ण तडे गेलेले आहेत आणि अगदी सहजच हे कवचातून अंड बाहेर आलेलं आहे. तर अशाच पद्धतीने मी अजून एक दुसरं अंड फोडून दाखवते. तर हे पहा, हलकं या कवचावरती मारायचं आणि हातावरती गोल गोल फिरून अगदी सहजच हे कवचातून अंड बाहेर येतं. तर आता तिन्ही अंडी इथे सोलून घेतलेली आहेत. त्यानंतर एका सुरीने हे अंडे कापून घेऊयात. हवं तर आपण इथे उभे उभे कापसुद्धा मारू शकतो किंवा अशा पद्धतीने हातावरती याचे असे आडवे कापसुद्धा करून घेऊ शकतो. तर जाड पातळ आपल्याला जसे काप हवे आहेत त्या पद्धतीने आपण इथे करून घेऊ शकतो. तर आता इथे सर्व अंड्यांचे काप करून घेतलेले आहेत. आता यानंतर काय करायचं, जो मसाला तयार केलेला आहे तो या अंड्यांच्या कापाला लावून घ्यायचा किंवा जर मिश्रण पातळ असेल तर डायरेक्ट ही अंडी त्यामध्ये बुडवून घेतली तरीही चालतील. आता सर्व अंड्यांना आपण हा मसाला लावून घेऊयात. तर आता इथे बघू शकताय मसाला लावून झालेला आहे. आता यानंतर ताट किंवा मोठी प्लेट घ्यायची व यामध्ये आता अर्धी वाटी रवा घ्यायचा. तर रवा आपण इथे बारीक मोठा कोणताही वापरू शकतो. आता यामध्ये छोटा अर्धा चमचा हळद घालायची, तसेच अर्धा चमचा लाल तिखट व चवीपुरते म्हणजे छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं. आता हे सर्व हाताने एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. हवं तर यामध्ये आपण थोडासा गरम मसाला वापरला तरीही चालेल. तर लाल तिखटाचं प्रमाण आपल्या अंदाजानुसार आपण कमी जास्त करू शकतो. आता यानंतर मसाला लावून ठेवलेले हे अंड्याचे काप यामध्ये चांगले बुडवून घ्यायचे म्हणजे घोळवून घ्यायचे. तर रवा असा सगळीकडे कोट झाला पाहिजे. तर अंड्यांना मसाला लावल्यामुळे काय होतं तर हा रवा अगदी याला चांगला चिकटला जातो आणि अगदी ही अंडी एकदम कुरकुरीत अशी तयार होतात. तर आता इथे सर्व अंड्यांची कापांना आपण अशा पद्धतीने रवा लावून घेऊयात. तर हलकं प्रेस करून घ्यायचं म्हणजे रवा अगदी छान चिकटतो आणि थोडंसं झाडून घ्यायचं. तर इथे बघू शकताय सर्व अंड्यांच्या कापांना रवा लावून झालेला आहे. आता यानंतर गॅसवर एक तवा ठेवायचा. तरी मी इथे पॅन वापरलेला आहे. आता पॅन थोडासा गरम झाला की यामध्ये दीड पळी म्हणजेच दीड मोठे चमचे तेल घालायचं. यापेक्षा जास्त तेल नाही घालायचं. अगदी कमी तेलामध्ये हे अगदी छान फ्राय होतं किंवा जास्त तेल वापरलं आवडत असेल तरीही चालेल. तर हे तेल आता सगळीकडे पसरवून घ्यायचं व तेल थोडं गरम झाल्यानंतर यामध्ये हे अंड्यांचे काप ठेवायचे व गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे, कमी किंवा जास्त ठेवायची नाही. तरी ते तवा किंवा पॅन थोडासा असा हलवून घेतला की घातलेलं तेल अगदी सगळीकडे पसरून जातं. जर तेल आपल्याला खूपच कमी वाटत असेल तर नंतर साईडनं तेल जरी सोडलं तरीही चालेल. तर आता अंड्यांचे काप शालो फ्राय व्हायला जास्त वेळ लागत नाही, कारण गॅसची फ्लेम आपण मीडियमच ठेवलेली आहे. कारण रवा पटकन भाजला जातो आणि अंडी तर आपण इथे उकडूनच घेतलेली आहेत.
त्यामुळे गॅसची फ्लेम इथे मीडियमच ठेवायची, म्हणजे हे अंड्याचे काप एकदम कुरकुरीत तयार होतात. तर फक्त दीड ते दोन मिनिटातच ही एका साईडने अगदी व्यवस्थित छान फ्राय होतात. तर सर्व अंड्याचे काप आपण पलटून घेतलेले आहेत. आता दुसऱ्या साईडने सुद्धा भाजायला म्हणजे फ्राय व्हायला अजिबात वेळ लागत नाही. तर बघू शकताय अगदी दोन मिनिटातच हे काप दोन्ही साईडने शालो फ्राय होऊन तयार होतात आणि दोन्ही साईडने अगदी मस्त फ्राय झालेले आहेत आणि पाहूनच यांचा कुरकुरीतपणा कळतो. तर काढताना थोडेसे नितळून घ्यायचे, तसंही आपण यामध्ये जास्त तेल वापरलेलं नाही, पण जे काही असेल ते यामध्ये नितळून जाईल. जर आपल्याला अजून खरपूस भाजलेली आवडत असतील तर अजून एकाद मिनिटभर ठेवली तरीही चालतील. आता इथे सर्व अंड्यांचे काप आपण या पॅनमध्ये काढून घेऊयात. तर इथे बघू शकताय सर्व अंड्यांचे काप इथे तयार झालेले आहेत आणि मस्त कुरकुरीत पौष्टिक आणि खूप टेस्टी लागतात, हे खूपच छान लागतात. आणि हे पहा अगदी मस्त कुरकुरीत होतात आणि वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट लागतात. तर खूप छान आहे. अंडी तर पौष्टिक आहेतच, पण रवा वापरल्यामुळे अजून पौष्टिकपणा वाढतो. अगदी अंडी न खाणारे सुद्धा आवडीने खातील इतकी ही टेस्टी रेसिपी तयार होते. तर हे आपण सॉसमध्ये बुडवून खाऊ शकतो, चपातीसोबत खाऊ शकतो किंवा असेच खाल्ले तरीसुद्धा खूप टेस्टी लागतात. मुलांना नक्कीच आवडतील, तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर अगदी कमी वेळेत, कमी साहित्यात आणि अगदी घरच्या साहित्यात मस्त पौष्टिक कुरकुरीत ही रेसिपी बनते. तुम्ही एकदा नक्की करून पहा. शिवाय आपण इथे तेलाचा सुद्धा जास्त वापर केलेला नाही, अगदी कमी तेलामध्ये हे फ्राय केलेले आहेत. व पाहू शकताय सर्व काप अगदी व्यवस्थित तयार झालेले आहेत, ते तुटतात वगैरे असं काही नाही. खूप मस्त ही रेसिपी आहे, घरातील सर्वांनाच खूप आवडेल. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.